सगळे जणू हे विसरले होते की ती देखील कधीकाळी कुणाची तरी लेक होती, कुणाची तरी बायको होती आणि कुणाची तरी मैत्रीण होती. आणि स्वतः रुही, ती तर आता जणू कुणाचीच राहिली नव्हती. तेवढ्यात मागून एक हाक आली, रुही. पाठीमागून सिम्मी धावत आली. सिम्मी त्या हॉटेलमध्येच काम करायची आणि तिनेच ही नोकरी मिळवण्यासाठी रुहीची मदत केली होती. इथे काय करत आहेस? मी तुला किती वेळापासून शोधते. मॅनेजरने बघितलं ना तर पहिल्याच दिवशी नोकरीवरून काढून टाकेल तुला. तुला माहीत आहे ना किती कष्टाने तुला ही नोकरी मिळवून दिली आहे मी. चल आत. रुही डोळ्यातले अश्रू पुसत सिम्मीसोबत परत हॉटेलमध्ये गेली. हॉटेलमध्ये आत खूपच गडबड सुरू होती. मॅनेजर संतापून इकडून तिकडे फिरत होता. कपाळावर आठ्या आणि ओठांवर राग. कुठे मेलेत सगळे? हाच आहे का तुमचा प्रोफेशनलिझम? परफॉर्मन्स सुरू व्हायला फक्त 10 मिनिटं बाकी आहेत आणि ती आदिती अजून आली नाही. ट्रॅफिकमध्ये अडकलीये म्हणे. काय मजाक चालू आहे का? सगळ्या स्टाफच्या चेहऱ्यावर भीती पसरली होती. कुणालाही काही बोलायची हिंमत होत नव्हती. प्रत्येक डान्स परफॉर्मन्सला 30,000 मिळतात आणि जर आजचा कार्यक्रम बिघडला तर हॉटेलची अब्रू धुळीत जाईल. मॅनेजरचा आवाज चढतच चालला होता. तेवढ्यात सिमी थोडंसं थरथरत म्हणाली, सर, एक मुलगी आहे रुही, तिला येतो डान्स. रुहीचं नाव ऐकताच सगळ्यांच्या नजरा तिच्यावर स्थिरावल्या. रुही सुन्न झाली होती. डोळे विस्फारून सिम्मीकडे बघत होती. जणू विचारत होती, हे तू काय बोललीस? नाही नाही, मी हे करू शकत नाही, रुही हळू आवाजात म्हणाली. सिमी तिच्याजवळ येऊन हळूच म्हणाली, रुही, ही तुझ्यासाठी चांगली संधी आहे. तू स्वतःला सिद्ध करू शकतेस आणि तुला पैशाची गरज देखील आहेच ना? तुझ्या मुलाच्या शाळेच्या फीसाठी, घरभाड्याच्या पैशासाठी. आणि डान्स, डान्स तर तू जीव ओतून करतेस. आठवतंय ना शर्मा काकांच्या मुलीच्या लग्नात कसं तू सगळ्यांचं मन जिंकलं होतंस? मॅनेजरने तिच्याकडे नजर फिरवली आणि शांतपणे म्हणाला, मी ह्या हॉटेलतर्फे तुझ्याकडे विनंती करतो. मंत्रीजींच्या पार्टीचा प्रश्न आहे. जर परफॉर्मन्स नाही झाला तर हॉटेलची खूप बदनामी होईल. कृपया मदत कर. रुही काही वेळ गप्प राहिली. डोळ्यात संघर्ष होता. तिच्या मनातलं जुनं दुःख आणि तिचं भूतकाळ समोर आलं होतं. शेवटी तिने हळूच म्हटलं, ठीक आहे, मी करीन. पण पार्टीमध्ये मी माझा चेहरा कोणालाही दाखवणार नाही. काही वेळाने साऊंड सिस्टीम सुरू झाला. लाईट्स मंदावत होत्या. संपूर्ण हॉलमध्ये गुंज पसरली होती. हळूहळू सगळ्या लाईट्स बंद झाल्या. सगळे शांत झाले होते. स्टेजच्या मध्यभागी लाल घागरा चोळी घातलेली एक मुलगी उभी होती. चेहरा ओढणीने झाकलेला. हळूच म्युझिक सुरू झालं. एक इमोशनल धून आणि त्या बीट्सवर तिचे पाय थरकायला लागले. तिच्या प्रत्येक हालचालीत वेदना होती. प्रत्येक हावभावात दडलेली एक दाबून ठेवलेली किंकाळी. प्रत्येक उडणाऱ्या नजरेत एक जुनी कहाणी. सगळे तिच्याकडे मंत्रमुग्ध होऊन पाहत होते.
ती पूर्णपणे म्युझिकमध्ये रंगून गेली होती. तिचे डोळेही भरून आले होते. फ्लोअरवर एक विचित्र शांतता पसरली होती, जणू सगळ्यांचाच श्वास थांबला असावा. रुही पूर्णपणे संगीतामध्ये तल्लीन झाली होती. तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी प्रत्येकाचं हृदय चिरून टाकलं होतं. गाण्याच्या प्रत्येक ओळीवर तिच्या डोळ्यात एक नवीन वेदना झळकत होती. आणि त्या गर्दीत उभा असलेला ईशान, जो आतापर्यंत हसऱ्या चेहऱ्यांच्या गर्दीत हरवला होता, अचानक थांबला. त्याच्या नजरा एका मुलीवर स्थिरावल्या. कशासाठी हे त्यालाच उमगलं नाही, पण त्या नजरेत त्याला एक ओळखीची जाणीव झाली. त्या पडद्याआड लपलेल्या चेहऱ्यामागे काहीतरी होतं, एक अनामिक अस्वस्थता, जी त्याला ओढून नेत होती. हळूहळू तो गर्दीतून वाट काढत स्टेजकडे जाऊ लागला. त्याला भान नव्हतं की तो स्टेजवर चढला आहे. जसा जसा तो पुढे सरकत होता, तसतसं रुहीचं थिरकणं, तिचे भाव आणखीन तीव्र होत चालले होते. जणू तिच्या अंगाचा प्रत्येक थरकाप तिच्या आत्म्यातून बाहेर पडत होता. आणि मग एका क्षणी तिने वळताना आपली ओढणी किंचितशी उचलली आणि त्या क्षणी ईशानची नजर तिच्या चेहऱ्यावर खिळली. तो चेहरा ज्याला तो कधीही विसरू शकला नव्हता. त्या डोळ्यात जिथे त्याने कधीकाळी स्वतःला पाहिलं होतं. ईशान एका क्षणासाठी थबकला. जणू त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याने खरंच रुहीला पाहिलं आहे. रुहीची नजरही त्याच्याशी भिडली. भीतीने ती घाबरली. तिचं हृदय अनामिक भीतीने भरून गेलं. तिने ओढणी पुन्हा चेहऱ्यावर घेतली, पण तिचे पाय थरथर कापू लागले. आणि मग तिचा तोल गेला. ती स्टेजवरून खाली पडणारच होती, तेवढ्यात ईशान धावत पुढे आला आणि तिला आपल्या मिठीत अलगद सावरलं. दोघांचे श्वास एकमेकांच्या अगदी जवळ आले. ईशानच्या डोळ्यात आश्चर्य आणि रुहीच्या डोळ्यात अश्रू. शुक्लाजी ईशानला अशा अवस्थेत पाहून अचंबित झाले. तो ईशान, ज्याला आजवर कुठलीही मुलगी त्याच्या जवळ आलेली आवडायची नाही, तो आज सगळ्यांसमोर एका मुलीला आपल्या बाहुपाशात धरून उभा होता. पार्टीतले सगळेजण सुन्न झाले. ईशानचं असं वागणं सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिलं होतं. कुणालाच कळत नव्हतं की हे अचानक काय झालं. रुही ईशानच्या मिठीत होती, पण फक्त एका क्षणासाठी. तिच्या अश्रूंनी थांबलेले डोळे ईशानच्या नजरेला भिडले आणि तिला जाणवले की जर मी अजून एक क्षण इथे थांबली तर मी इथेच तुटून जाईन. ईशानच्या आवाजात एक हलकासा पण तुटलेला विश्वास होता. रुही. पण पुढच्या क्षणी रुहीने झटकन त्याचा हात सोडला आणि मागे सरकली. तिच्या चेहऱ्यावर भीती, गोंधळ आणि विवशतेचं वादळ होतं. कशाचाही विचार न करता ती पटकन स्टेजवरून खाली उतरली. रुही, ईशानने आवाज दिला, पण ती थांबली नाही. तोही तिच्या मागे धावला. म्युझिक अजूनही मंद स्वरात वाजत होतं. रुही धावत हॉलच्या मागच्या कॉरिडॉरमध्ये गेली. तिचा श्वास वाढला होता, हृदय धडधडत होतं.
तिची इच्छा असूनही ती मागे वळून पाहू शकत नव्हती. स्टाफ रूमचं दार उघडलं. समोर सिम्मी उभी होती. रुहीने घाबरत सिम्मीकडे पाहिलं आणि पटकन तिला म्हणाली, सिम्मी, पटकन माझ्यासारखेच कपडे घाल. रुहीने सिम्मीला तिच्यासारखेच कपडे, तोच लाल घागरा चोळी आणि ओढणी घालायला सांगितलं. लवकर कर, ते इथे येत आहेत. फक्त 2 मिनिटं तिथे उभी राहा, जणू काही घडलंच नाही. प्लीज. रुहीचा आवाज थरथरत होता. सिम्मीला काही समजत नव्हतं, पण रुहीची घालमेल पाहून तिने काही न विचारता पटकन ते कपडे घातले. रुहीने तिला व्यवस्थित तयार केलं, ओढणी तिच्या चेहऱ्यावर नीट लावली आणि स्वतः एका साईडच्या वॉर्डरोबमागे लपली. त्या क्षणी बाहेरून धावत ईशान आत आला. त्याच्या नजरा त्या लाल पोशाखातील मुलीवर स्थिरावल्या. रुही, त्याने हळूच हाक दिली, पण सिम्मी गप्प राहिली. ओढणी आडून कुठलाही आवाज आला नाही. ईशान पुढे आला. रुही, तूच आहेस ना? फक्त एकदा, एकदा तरी उत्तर दे. तू इतक्या वर्षांनी अचानक आणि मग माझ्यापासून लपतेस का? तुला माहीत आहे ना? ईशानच्या प्रत्येक शब्दात त्या गेल्या 6 वर्षाची तडप होती, ज्यांना त्याने तिच्या आठवणीमध्ये घालवले होते. कोपऱ्यात उभी असलेली रुही हे सगळं पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. सिमी अगदी तशीच उभी होती, जशी थोड्या वेळापूर्वी रुही होती. ओढणीमध्ये लपलेली, लाल घागरा चोळी घातलेली, एकदम शांत. ईशानच्या डोळ्यात आशा, प्रश्न आणि अपूर्णपणाची अस्वस्थता होती. तो हळूहळू पुढे सरकला. त्याच्या हृदयाचे ठोके वेगाने वाजत होते. रुही, त्याने पुन्हा हाक मारली, जणू यावेळी उत्तर मिळणारच होता. आणि तेव्हा सिमीने हळूच आपली ओढणी थोडी वर केली. तिच्या आवाजात थोडीशी भीती आणि नम्रता होती. माफ करा, तुम्हाला कोणाला भेटायचंय? ईशान क्षणभर थबकला. त्याचा चेहरा बदलला. आश्चर्य, गोंधळ आणि गैरसमज सगळं त्याच्या चेहऱ्यावर उमटलं. ही रुही नाहीये, तो हळूच पुटपुटला. त्याचे पाय आपसुकच डगमगत मागे सरकले, जणू कोणत्या तरी खोल अपेक्षेचा आरसा तुटला असावा. तेवढ्यात मागून आरव आणि दामिनीजींचा आवाज आला. ईशान भैया, आरवने वेगाने पुढे येत विचारलं, तुम्ही पार्टीतून असे अचानक का निघून गेलात? सगळे तुम्हाला शोधत आहेत. दामिनीजींनी चिंतेच्या सुरात विचारलं, बेटा, सगळं ठीक आहे ना? ईशानने खोल श्वास घेऊन स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. आपल्या चेहऱ्यावरून मनात उठलेल्या वादळाला लपवत तो म्हणाला, काही नाही, बस थोडंसं अस्वस्थ वाटत होतं म्हणून पार्टीत थांबायचं मन नव्हतं. आणि तो कोणाकडेही न पाहता शांतपणे त्या खोलीतून बाहेर गेला. रात्र गडद होत चालली होती. हॉटेलवरून परतताना ईशानच्या डोळ्यापुढे फक्त एकच चेहरा होता, रुहीचा. तिचा आवाज, तिचं हसू, तिचं त्याच्याकडे हसून पाहणं आणि ती अधुरी भेट, जी पुन्हा एकदा केवळ भ्रम बनून राहिली होती.
ईशानने हळूच आपल्या खोलीचं दार उघडलं. खोलीत अंधार होता, पण त्या अंधारापेक्षाही त्याच्या मनातला रिकामेपणा खोल होता. त्याने लाईट लावली. भिंतीवर अजूनही रुहीचे फोटो होते. एका कोपऱ्यातल्या लाकडी शेल्फवर रुहीच्या आवडत्या नॉवेल्स व्यवस्थित मांडलेल्या होत्या. रुही गेल्यानंतर त्या नॉवेल्स ईशानच्या आयुष्याचा भाग बनल्या होत्या. तो वेळ मिळाला की त्या वाचायचा. त्या खोलीत अजूनही काहीच बदललं नव्हतं, फक्त तिथं आता रुही नव्हती. ईशान थकलेलं पाऊल उचलत त्या टेबलजवळ गेला, जिथे एका फ्रेममध्ये रुहीचा हसरा फोटो होता. त्याने तो फोटो अलगद उचलला. काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिला, जणू त्या डोळ्यातून प्रश्न विचारले जात होते. हळू आवाजात तो म्हणाला, रुही, तू खरंच आली होतीस का? की तू ती नव्हतीस? पण हे मन, यावर विश्वास कसा ठेवावा? त्याच्या डोळ्यातून निशब्द अश्रू गळून त्या फोटोवर पडले. तुला माहितीये ना, मी आजही तिथंच थांबलोय जिथं तू मला सोडलं होतं. सगळं तसंच आहे इथे. तुझ्या या पुस्तका, तुझं म्युझिक आणि मी फक्त एक वेडा झालोय जो प्रत्येक चेहऱ्यात तुलाच शोधतो. त्याने तो फोटो हृदयाशी धरला आणि हळूहळू बेडवर बसला. त्याचा श्वास जड झाला आणि डोळे पाणावलेले. क्षणभराने त्याने साईड टेबलवरून दारूची बाटली उचलली आणि तोंडाला लावली. रुही, तू असतीस तर कदाचित मला ओरडली असतीस, म्हणाली असतीस, हे तुमच्या बसचं नाही ईशान सर, आपल्या नॉवेलमध्ये हिरो असं करत नाही, तुम्ही खूप वाईट आहात. पण आता मला कोणीही थांबवणारं नाही. त्याने पुन्हा त्या फोटोला पाहिलं. आता त्याच्या चेहऱ्यावर एक हलकंसं, वेदनांनी भरलेलं हसू उमटलं होतं. रुही, परत ये ना यार, तुझी खूप आठवण येते. हळूहळू त्याचे डोळे भारी होऊ लागले. त्याने तो फोटो जवळ ठेवला आणि बेडवर आडवा झाला. दारूची बाटली अजूनही अर्धी भरली होती, पण त्याचं हृदय पुन्हा एकदा पूर्णपणे रिकामं झालं होतं. रुही, तू कुठेही असलीस तर फक्त एकदा, एकदाच परत ये, कारण मी अजूनही तुझी वाट पाहतोय. रुहीच्या त्या फोटोशी बोलता बोलता तो कधी झोपेच्या अधीन गेला त्यालाच कळलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यप्रकाश खिडकीतून खोलीत येत होता, पण खोलीत पसरलेलं शांत वातावरण रात्रीच्या अस्वस्थतेची साक्ष देत होतं. रुही पलंगावर बसलेली होती. क्रिश तिच्या मांडीवर निष्पाप झोपलेला. जणू त्या निरागस बाळाला या जगातल्या कोणत्याच समस्येची जाणीव नव्हती. पण रुहीचे डोळे सुजलेले होते. जणू संपूर्ण रात्र एक शांतता पण जबरदस्त लढा सुरू होता तिच्या हृदयात आणि तिच्या नशिबात. रुही त्याच्या केसातून हात फिरवत होती, पण तिचं मन कुठेतरी दूर हरवलं होतं. काल रात्रीची ती भेट, ईशानचा तो क्षणिक भास, मांडीवर झोपलेला हा लहानसा जीव आणि त्याच्या डोळ्यातील आशेची झलक, सगळं तिच्या मनात वादळासारखं फिरत होतं. तेवढ्यात क्रिश जागा झाला. त्याने हळूहळू डोळे उघडले आणि मम्माकडे पाहत हळूच म्हणाला, मम्मा, तुम्ही रडत आहात का? मी नाही म्हणणार आता, कधीच नाही म्हणणार. अम्युजमेंट पार्कमध्ये जायचं नाही म्हणणार, खरंच नाही म्हणणार मम्मा, तुम्ही रडू नका.
रुही क्षणभर थक्क झाली. तिने त्याला घट्ट मिठी मारली. डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते, पण चेहऱ्यावर हलकंसं गोड हसू होतं. रुही डोळे पुसत म्हणाली, नाही रे क्रिश, मम्मा रडत नाहीये. मम्माच्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं. आज तर मम्मा तुला अम्युजमेंट पार्कला पण नेणार आणि खूप सारी शॉपिंग पण करणार. तुला हवं ते सगळं घेऊन देणार आणि तुझं फेवरेट डायनोसॉर गेमसुद्धा. पण फक्त तू असंच मम्मासोबत राहा, कायमच. क्रिश हसला. त्याने आपल्या छोट्याशा हातांनी मम्माच्या गालावरचे अश्रू पुसले आणि हळूच म्हणाला, I love you mamma. रुहीने त्याला हळूच किस केलं. हेच होतं तिच्यासाठी जगातलं खरं सुख. दुपारी शॉपिंग मॉलमध्ये रुही आणि क्रिश एका मोठ्या शॉपिंग मॉलच्या किड्स सेक्शनमध्ये होते. क्रिश एक स्पायडरमॅन टी शर्ट घेऊन मम्माला दाखवत होता आणि रुही त्याची प्रत्येक पसंती हसत स्वीकारत होती. तेवढ्यात मागून वेगाने चालण्याचा आवाज आला. समोरून ईशान येत होता, मोबाईलवर बोलत, आणि त्याच्या मागून शुक्लाजी घाईघाईने फायली घेऊन चालले होते. पण जसा तो वळला, त्याची नजर थेट क्रिशवर पडली, जो आपल्या मम्मासोबत कपडे निवडत होता. ईशानची पावलं तिथेच थांबली. मोबाईल त्याच्या हातातच राहिला. त्याचं हृदय जणू क्षणभर थांबलं. त्याने डोळ्यांची उघडझाप केली आणि पुन्हा पाहिलं. तोच चेहरा, तेच डोळे. हे सगळं, हे शक्य आहे का? शॉपिंग मॉलमधली ती झगमगाट, गर्दी, गोंगाट सगळं जणू रुहीच्या हास्यात विरून गेलं होतं. क्रिश हातात स्पायडरमॅनचे टी शर्ट घेऊन हसत म्हणाला, मम्मा बघ ना, ही वाली किती छान आहे. रुही हसत त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणाली, तर घे ना रे माझ्या बाळा, तुला जे आवडतं ते मम्मालाही आवडतं. आणि मग तिने त्याच्या गालावर प्रेमाने एक किस घेतला. जणू त्या एका क्षणात तिच्या मनातल्या सगळ्या जखमा भरून गेल्या होत्या. पण मागून येणाऱ्या वेगवान पावलाच्या आवाजाने रुहीचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. एक ओळखीचा श्वास, एक थरथरता आवाज, ज्याने जणू तिच्या आत्म्यालाच हादरवून टाकलं. मागून आवाज आला, रुही. रुहीचं हृदय सुन्न झालं. तिने पटकन मागे वळून पाहिलं. समोर ईशान उभा होता. रुही जागेवरच थिजून गेली. तिच्या हातातून शॉपिंग बॅग खाली पडल्या. ईशान क्षणभरही न थांबता तिच्या दिशेने धावत गेला आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. जणू शतकांनंतर त्याला ती परत मिळाली असावी. त्याचे हात थरथरत होते. हृदयाची धडधड वाढली होती. रुही, तू जिवंत आहेस? ईशानच्या आवाजात भीतीसोबत विश्वास आणि पश्चाताप दोन्ही मिसळले होते. रुहीचे डोळे पाणावले, पण मनाचा एक कोपरा अस्वस्थ झाला होता. त्या स्पर्शाने, त्या आवाजाने, जे एकेकाळी तिचं सर्वस्व होतं. पण त्या क्षणाला एक कडवट आठवण तिच्या मनात उठली. त्या रात्रीचा तो क्षण, ईशानच्या मिठीत दुसरी कुणीतरी, ते हसणं, ती जवळीक आणि तो एक क्षण ज्याने रुहीची पूर्ण दुनिया उद्ध्वस्त करून टाकली होती.
रुहीने जोरात झटका देऊन ईशानला दूर केलं. तिचा चेहरा अश्रूंनी भिजून गेला होता. ती थरथरत म्हणाली, कोण आहात तुम्ही? मी तुम्हाला ओळखत नाही. दूर व्हा माझ्यापासून. ईशान शॉक झाला. जणू कुणीतरी त्याच्या छातीतून तीर आरपार केलं असावं. त्याच्या डोळ्यात धक्का आणि ओठ थरथरत होते. कापऱ्या आवाजात तो म्हणाला, रुही प्लीज असं बोलू नको. मी आहे तुझा ईशान. रुही पटकन मागे सरकली. डोळ्यात भीती आणि वेदना दोन्ही होते. अश्रू आवरत ती म्हणाली, दूर व्हा, मला माहीत नाही तुम्ही कोण आहात. तिच्या आवाजात आजही तीच निरागसता होती जी 6 वर्षापूर्वीच्या रुहीमध्ये होती. ईशानच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्याने एक पाऊल पुढे टाकलं आणि पुन्हा तिला मिठीत घेतलं. कापऱ्या आवाजात तो म्हणाला, मला माहीत आहे मी तुला खूप वेदना दिल्यात, पण एकदा, फक्त एकदा माझं म्हणणं ऐक. मी तुला पुन्हा कधीच आपल्यापासून दूर जाऊ देणार नाही. रुही त्याच्या छातीला टेकलेली होती, पण डोळ्यातून अश्रू ओघळत होते. ईशान हळूच तिच्या कानाजवळ कुजबुजला, रुही, मी दररोज तुला आठवत होतो, प्रत्येक श्वासात. माहितीये, तुझ्या विना जगणं माझ्यासाठी शिक्षा होती आणि आज तू माझ्यासमोर आहेस. त्याच्या आवाजात वर्षानुवर्षे मनात साठलेली खंत जाणवत होती. क्रिश जवळ उभा होता, सगळं पाहत होता. निरागस डोळ्यांनी समजून घेण्याचा प्रयत्न करत होता की मम्मा का रडत आहे आणि हा माणूस कोण आहे जो त्यांना मिठीत घेऊन रडतोय. ईशानने आपले अश्रू पुसले. हळूच रुहीचा चेहरा हातात घेत म्हणाला, रुही, माझ्या डोळ्यात बघ. तुला दिसत नाही का की मी आजही तुझाच ईशान आहे, जो दररोज तुझा फोटो बघतो, फक्त या आशेवर की तू परत येशील. रुहीने आपला चेहरा झटकून स्वतःला ईशानपासून दूर केलं आणि ठामपणे म्हणाली, बस, पुरे झालं. मला माहीत नाही तुम्ही कोणत्या रुहीबद्दल बोलत आहात. तिचा श्वास वाढला होता. डोळ्यातून अश्रू ओघळत होते, पण त्या अश्रूमध्ये केवळ वेदना नव्हत्या तर राग देखील होता. ईशान पुढे सरसावत तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करू लागला. रुही, मी तुझ्यावर प्रेम करतो. रुहीच्या अंगात जणू संतापाची लाट उसळली. कापत्या आवाजात ती म्हणाली, बस, खूप झालं ईशान सर. ईशान जणू जागेवरच गोठून गेला. ईशान सर? तो हादरला. रुहीच्या डोळ्यात संताप आणि वर्षानुवर्ष दडपून ठेवलेली वेदना. माझ्यापासून दूर रहा ईशान सर. ईशानच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तो थरथरत म्हणाला, रुही, असं बोलू नको प्लीज. मी काय काय नको म्हणू सर? त्या रात्री. रुहीचा आवाज थरथरत होता, पण तिचा प्रत्येक शब्द ईशानच्या हृदयात एखाद्या बाणासारखा टोचत होता. मी तुमच्यावर प्रत्येक गोष्टीसाठी विश्वास ठेवला, तुमच्या प्रत्येक वचनाला आणि भावनेला खरं मानलं. पण तुम्ही माझ्या पाठीमागे जे केलं त्यापेक्षा तुम्ही मला कधी प्रेमच केलं नसतं तर बरं झालं असतं सर.
रुहीच्या डोळ्यात अश्रू जमा झाले, पण ती स्वतःला सावरण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती. मॉलमध्ये क्षणभर शांतता पसरली. लोक त्यांचा व्हिडिओ काढायला लागले, पण मिस्टर शुक्लांनी सर्वांना परत पाठवून दिलं. तेवढ्यात मागून एक नाजूक आवाज आला, "मम्मा." क्रिश धावत आला आणि रुहीचा हात घट्ट धरून उभा राहिला. त्याच्या निरागस डोळ्यात भीती आणि काळजी स्पष्ट दिसत होती. "मम्मा, तुम्ही का रडताय?" ईशान पुढे येणार इतक्यात क्रिशने आपल्या छोट्याशा हाताने ईशानला हळूवार धक्का दिला आणि निष्पाप पण ठाम आवाजात म्हणाला, "रूड अंकल, माझ्या मम्मापासून दूर राहा. माझी मम्मा तुमच्यामुळे रडत आहे." ईशान थांबला. त्याचा श्वास अडकला होता. क्रिशचे ते शब्द त्याच्या कानात घुमत राहिले, माझी मम्मा तुमच्यामुळे रडत आहे. ईशान पुढे सरसावून क्रिशला स्पर्श करू पाहत होता, पण क्रिश पटकन रुहीच्या मागे लपला. तो थरथरला. "मम्मा." ईशान आश्चर्यचकित नजरेने रुहीकडे पाहत कापऱ्या आवाजात म्हणाला, "रुही, हा आपला मुलगा आहे?" रुहीचे डोळे डबडबले, पण त्या प्रश्नाने जणू तिच्यातली दाटलेली वेदना उसळून बाहेर पडली. ती किंचाळली. "नाही ईशान सर, नाही." तिचा आवाज थरथरत होता, पण प्रत्येक शब्द रक्तासारखा वाहत होता. हा माझा मुलगा आहे. फक्त माझा, तुमचा नाही. त्याच्या पहिल्या श्वासापासून त्याच्या पहिल्या हसण्यापर्यंत प्रत्येक क्षण मी जगले आहेत. त्याच्या प्रत्येक आजारात, प्रत्येक तापात, प्रत्येक भीतीत मी होते, तुम्ही नव्हता. फक्त मी. म्हणून त्याच्यावर हक्कही फक्त माझा आहे. त्याला आपला म्हणण्याचा तुम्हाला काहीच हक्क नाही. रुहीने क्रिशला अजून घट्ट कवटाळलं. "तुम्ही इथून निघून जा. तुमची पत्नी तुमची वाट पाहत असेल. आमच्या मागे लागू नका." रुहीने स्वतःचे अश्रू पुसले आणि नकळत एक हसू चेहऱ्यावर आणण्याचा प्रयत्न करत क्रिशचा हात धरून तिथून निघून गेली. ईशान तिथेच उभा राहिला. रुहीच्या डोळ्यातील त्या वादळाने त्याला आतून हादरवून टाकलं होतं. तिचे प्रत्येक शब्द त्याच्या काळजावर एका घावासारखे आदळले होते. "आपला?" ईशान हळूच पुटपुटला, पण त्याच्या त्या शब्दांना आता अर्थच उरला नव्हता. रुही त्याच्यापासून दूर जात होती, पण त्याचे डोळे तिच्यावरच अडकले होते. पत्नी हा शब्द त्याच्या कानात घुमला. पत्नी? कोणती पत्नी? कुणाबद्दल बोलली ती? त्याच्या कपाळावर आठी उमटली. रुही जिवंत होती तर ती परत का आली नाही? आणि माझ्यावर इतका राग का आहे तिचा? एक अस्वस्थता त्याच्या मनात घर करू लागली. ईशाने पटकन वळून जवळ उभ्या असलेल्या मिस्टर शुक्लाकडे पाहिलं, जे अजूनही स्तब्ध उभे होते. त्यांना स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. ते फक्त राग करणाऱ्या ईशानला ओळखत होते, पण आज त्यांनी त्याला कोणासाठी तरी रडताना पाहिलं होतं. गंभीर आवाजात ईशान म्हणाला, "मिस्टर शुक्ला, मला मिसेस रुही ईशान राजन यांच्याबद्दल सगळी माहिती हवी आहे." शुक्लाजी चकित झाले. मिसेस रुही ईशान राजन?
होय शुक्लाजी, मला तिच्याबद्दल प्रत्येक गोष्ट हवी आहे. ती कुठे राहते, कुठे काम करते, सगळं. आणि त्या मुलाबद्दलही. तिने हे माझ्यापासून का लपवलं? मला प्रत्येक गोष्ट हवी आहे. काहीही राहायला नको शुक्लाजी. त्याच्या डोळ्यात फक्त सत्य जाणून घेण्याची आग होती. शुक्लाजी काही क्षण शांत राहिले, पण ईशानच्या डोळ्यातील ती खोल झळ त्यांनीही अनुभवली. ठीक आहे मिस्टर ईशान, मी सगळं शोधून काढतो. ईशानने शेवटचा एक कटाक्ष त्या दिशेकडे टाकला, जिथे रुही क्रिशचा हात धरून निघून जात होती. मित्रांनो, पुढे काय होईल? रुही ईशानला ॲक्सेप्ट करेल का? ईशान रुहीचं भूतकाळ जाणून घेऊ शकेल का? त्यांचे गैरसमज दूर होतील की पुन्हा ते एकमेकांपासून अलग होतील? हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.